कर्तव्यात कसूर करून अधिकाराचा गैरवापर करून पुरंदर तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जेजुरी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जातीय द्वेषातून हटवल्याचा आरोप रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड यांनी केला. तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत कायदेशीर कारवाई करण्यासाठी आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन घेण्यात आले व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन लवकरात लवकर या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश द्यावेत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लवकरात लवकर स्थापित करावा, अन्यथा आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या कारणाने मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रशासनाने काढून टाकला. तो पुतळ्या नियोजित पुन्हा एकदा नव्याने नियोजित जागी त्याची स्थापना व्हावी, त्याला तो बसवण्यात यावा या मागणीसाठी, त्याचप्रमाणे शासनाचे कोणतेही आदेश नसताना संबंधित प्रशासनाने तो पुतळा काढून टाकला. त्याच्यात सहभागी असलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी आजचं हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला विविध पक्ष संघटनांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. बहुजन हक्क परिषदेचे सुद्धा पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आमची Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या वतीने कलेक्टरांना एवढी मागणी आहे की सदरचा पुतळा त्या ठिकाणाहून काढण्यासाठी आपले किंवा शासनाचे आदेश होते का हे आपण स्पष्ट करावे. त्याचप्रमाणे जर तुमचे आदेश नसतील तर हे कृत्य ज्या अधिकाऱ्यांनी केले त्या अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई व्हावी ही आम्ही विनंती या ठिकाणी करीत आहोत. यापूर्वी देखील आम्ही निवासी कलेक्टर ज्योती कदम यांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला खोटे आश्वासन दिलं की पुतळ्यासाठी जागा निर्धारित केलेली आहे, पुतळ्यासाठी निधी देण्यात आलेला आहे, वर्ग झालेला आहे. पण आम्ही माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस मागणी नगर परिषदेच्या सेवनकडे मागणी केली त्यावेळेस आम्हाला स्पष्ट कळालेलं आहे की कोणताही निधी या ठिकाणी मिळालेला नाही का कोणतंही परवानगी म्हणजे कारवाई अजून अद्याप केलेली नाही. त्यामुळं प्रशासन खोटं बोलतं आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे.
LT Sawant, माजी आमदार पुणे आणि श्रमिक ब्रिगेडचा कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जेजुरी नगर परिषदेने किंवा त्या ठिकाणच्या लोकांनी गुपचूप हलवला, त्याबद्दल सरकारी अधिकाऱ्यावर कारवाई करावी म्हणून श्रमिक ब्रिगेडचं पुरंदर तालुक्याच्या वतीनं पाऊल उचललं, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं साथ दिली नाही सरकारनं. म्हणून आज कलेक्टरच्या ह्याच्यामध्ये आज हे निवेदन आपण देतो आहे. आज जर कलेक्टरनं ह्याच्यामध्ये भाग घेतला नाही तर मग अजितदादाच्या घरापर्यंत पण तिथं पण निदर्शनं करावं लागतील. प्रश्न असा आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली आणि त्याच्यावरती राज्य चाललं आहे, आपलं सगळं देश चाललेलं आहे. असं असताना आज या महामानवाच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये एवढी उदासीनता का दाखवती हे आज आम्हाला समजत नाही. त्यांचा पुतळा कुठं ठेवला हे कळत नाही, त्यांचा दुसरा पुतळा कुठं बसवणार हे कळत नाही, जागा कुठली हे कळत नाही, हे गुपचूप का चाललेलं हे कळत नाही. जनता क्रोध निर्माण झाला जनतेमध्ये, जनतेचा असंतोष जर का सरकारला भोवला तर त्यांना महाग जाईल. म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे सरकारला की तुम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या लोकांची, आठवले गटाच्या लोकांची ही परीक्षा पाहू नका. तुम्हाला तिथल्या सगळ्या जनतेच्यासाठी म्हणून आणि बाबासाहेब हे सगळ्या जगाचं दैवत आहे म्हणून त्यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी उचितपणे सन्मानानं उभा केला पाहिजे आणि झालेली चूक आहे त्याच्याबद्दल काय कबुली जबाब असेल तो पण दिला पाहिजे.